माढ्यात मराठा समाजातील आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज चौकात रास्ता रोको करत मनोज जरांगे पाटील यांच्यावर केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी केलेल्या टीकेचा समाचार आंदोलनात कोंबड्या दाखवत आणि पोस्टरला जोडे मारत निषेध व्यक्त करत घेतला. madha शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकात झालेल्या आंदोलन प्रसंगी मराठा समाजाच्या आरक्षणाच्या अध्यादेशाची अंमलबजावणी करण्याची आग्रही मागणी केली, तर नारायण राणे यांना मनोज जरांगे पाटील यांच्यावर बोलण्याचा अधिकार नसल्याचे मत व्यक्त करत नारायण राणेंचा निषेध केला. या रास्ता रोको प्रसंगी शंभू साठे, बाबा मस्के, राणबा कदम, दत्ताजी शिंदे, सुरेश भांगे, आबा साठे, त्रिगुण पवारसह शेकडो मराठा आंदोलक सहभागी झाले होते. यावेळी तहसीलदार विनोद रणवरे यांनी निवेदन स्वीकारले, तर madha पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नेताजी बनगर यांनी चोख बंदोबस्त ठेवला होता. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
त्या पांड्याचा लिहिला जात नाही, कारण तुमच्यासारख्या कट्टर मावळ्यांचा लिहिला जातो. आणि जी लांबून बघते ती ती तुम्ही म्हणत नाही आपली मराठा समाजाची आहे ती लांबून बघते ती.
मराठा समाज गप्प बसणार नाही आणि येणाऱ्या निवडणुकाला तुम्हाला तुमची जागा दाखवून दिल्याशिवाय राहणार नाही, एवढंच बोलतो आणि धन्यवाद. झालं सर, बोला.